अहो कवर आता हे चालणार आहे, तुम्हाला आधी कळत नाही का हो?
काय मी काय हटकून करतो काही?
काय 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 मला काय माहिती आता हटकून करता का हे करता तुम्ही.
आता तुझ्या पाहुण्यांनी गाडी कुठं कुठे नेली मला काय माहिती?
धरे आता माझ्या पाहुण्यांचा आणि का पेट्रोल संपायचा काय संबंध आहे?
आता मला गावात म्हणून सांगितली, एक अर्धा तासात आलो म्हणून तीन तास लावले, कवर वाट बघायची. बरं त्यांच्या घरच्या गाड्या असून माझी न्यायची काय गरज आहे?
बरं नेली त्यांनी त्यांच्या दाजीची, मग गाडी झिजली का तुमची? आणि तुम्हाला चालू करताना ते दिसत नाही पेट्रोल आहे नाही आहे, तुम्हाला बघता येत नाही?
गाडीत झिज, पण त्यांना त्यांच्या गाड्या असताना माझी न्यायची काय गरज आहे?
सांगितलं ना दाजीची होती म्हणून नेली, त्यांना काय माहिती दाजी तोंडावर काढीन. तुम्हाला कळलं नाही पेट्रोल चेक करून बसायचं?
मी काय मीटर मला लावून बसलेलं नाही याला मीटर, ही काटा खराब झालाय माझी. मी ज्याच्या त्याच्या हातात असली ना त्याला अंदाज असतो.
हम्म काटा खराब झालाय. हा अंदाज असतो, काटा खराब झालाय मग नीट करायचा ना.
एअर पकडला असेल तुला गाडीतलं काय माहिती, तू काय मेकॅनिक आहे का?
हा हे नाही नाही तुम्ही आता रेटूनच नेणार सगळं म्हणल्यावरती, ठरवलंच आहे म्हणल्यावरती करा ते होते का बघा चालू गाड.
ही उचल पिशवी चल.
मग तुमचं
लय तुला येत असलं मार किक, पलीकडून किक मार चल,
मला येत असते ना, मी असं पेट्रोल रस्त्यात संपूनच दिलं नसतं.
पाय मार एक किक मार चल.
मी नाही मोकळी मारायला, साडीत नाही कोणी पाय किक मारली होती तिला, मारा पटपट.
लयच वाटलं ना एस टी पकड तिकडे जाऊन, नाही काही कसं काशी कर, पण माझ्यापाशी थांबू नको तू.
मग तुम्ही मला घेऊन आले ना, नेऊन तुम्हीच घालायचं मला. बघा गाड्या आता तिला पालती कायला करता? हो
तुला कळत काही?
काय कळत
पालथी केली तर ह्याच्यात जी काय असेल ती डबे उतर ना पेट्रोल सर पटकून.
काय नसतं तिच्यात, कायमचीच बडबड आहे तुमची गाडीची. हा काय नाही, उतरा दाखला झाली बघा. बघायचं नाही कळत काय नाही, दरवेळेसच झालंय.
काय दर काय दरवेळेस हीच करतो का? मला काय मजा येते का टाकल्याला? अर्धा किलोमीटर झालं ढकलतोय मी.
मग काय अर्धा किलोमीटर झाले, मी बी पाय पाय चालले बॅग बोखंडी घेऊन. म्हणले का ठेव बॅग गाडीवर तरी?
अरे एखाद्याने बॅग त्याच्यावर ठेव मग ढकलेली असती काय. तू दा गाडी घे, मी बॅग घेतो चल.
काय मी नाही ढकलणार, राहू द्या तसंच. ती बाबा आधीच लय जीव शिनलाय बरं का, ती करा तिला काहीतरी करा चालू गाड्या.
पण ती तुमच्या तिकडे गेलो लागती.
माझ्या माहेरच्यांना काय बोलायचं नाही, मग कोणा कोणाला बोलाय तुम्हाला कळत नाही का?
मग कोणाला बोलायचं कोणाला बोलायचं? मला यायचंच नव्हतं. सगळ्या त्यांच्या सगळ्या कार्यक्रमाला हजेरी लावायची काय गरज आहे?
काय गरज आहे म्हणजे? तुमच्या घरचं काय असल्यावर माझी हजेरी असते ना, मी तिकडे गेलेली असली तर फोन करून बोलावता माग.
आता लग्न झालंय तुझं, तुला कळाय पाहिजे तिकडला आणि हिकडला काय संबंध. ही आपलं आहे आणि ती त्यांचंच आहे.
मला दोन्ही घरं सारखी, आपलं आणि त्यांचं असं मी नाही करत, तुम्हाला सवय आहे ती आपलं आणि त्यांचं करायची. ती गाडी चालू करा आधी, गाडी चालू आहे ना, काय नाही लागली माझ्या घरच्यांच्या माग.
गाडीत पेट्रोल नाही कळत नाही तुला गाडी चालू? अ थांबा, अरे बरं झालं तुम्ही पेट्रोल संपलंय.
पेट्रोल संपलं बाई.
हा द्या ना थोडं, म्हणजे
आता द्या ना काय ते हातात येत्यान का?
काय आता होय, पाहुण्यांनी गाडी नेली, पेट्रोल एक तर टाकून आणलं पाहिजे. नेली तर अंदाज कसा, आपापल्या गाड्याचा अंदाज असतो का नाही?
हा ते बी खरं आहे बरं का.
पण आपण गाडी चालवल्यावर आपल्याला पाहिजे ना डोकं चालवतानी पेट्रोल टाकावं मगच गाडी चालवावी.
हा ते बी बरोबर आहे.
मग
तुम्ही प्रत्येक वेळेस गाडी तुमच्या हातात असली फक्त तर पेट्रोल चेक करता, रोजच चेक करता का?
हा अजिबात नाही,
बघा
तुमच्याकडे नसली तरी दुसऱ्यांनी जरी नेली असली तर तुम्ही टाकून नेता ना पेट्रोल.
एकदम बरोबर आहे.
मग काही आपलं बघा आता द्या भाऊ थोडस पेट्रोल.
आता त्याला काय कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, माणसाने माणसाला मदत केली पाहिजे बरं का.
हम्म
पेट्रोल द्यायला काय मला हरकत नाही, तुम्हाला पंप इथं जवळ आहे, तिथं जाईपर्यंत देतो पेट्रोल मी.
हा तेवढंच द्या, थोडंच द्या.
हा तेवढंच द्या.
हा हा देतो, पण कसं ते
हिने आग लावायची केली, फक्त काडी लावायची राहिली.
काय आग लावली मी?
मग मग आता मी रस्त्याने ढकलतोय म्हणे मी माझी पिशवीच वजन झाले.
हा हा हा
हा झालंय वजन मग काय हलकी का?
ही काय ही काय हिच्या सगळ्या पाहुण्याच्या कार्यक्रमाला गेलंच पाहिजे का?
काय गरज आहे त्याला, मी पण अजिबात जात नाही.
कोणचा पाहुणा कोणचा पाहुणा रुपये आणून देणार? इथं काम धंदा द्या सोडून सगळं त्यांच्याकडे जायचं.
आता आता ढकलायला पाहुणे आलेत का तुमच्या इथं?
मग मग इथं सर अर्धा किलोमीटर झालं ढकलतोय मी.
मला सांगा आपले कार्यक्रम असल्यावर ते पाहुणे आले पाहिजेत का नाही? मग आपण त्यांच्या कार्यक्रमाला गेलं पाहिजे का नाही?
बरोबर आहे, शंभर टक्के गेलं पाहिजे.
मग मग
अहो एखादा नालायक माणूसच जायचा नाही जवळच्या माणसाच्या कार्याला.
मग त्याच्या सगळ्याच कार्यक्रमाला
बरोबर आहे का नाही? आणि मला सांगा तुम्ही तुमच्या बायकोच्या माहेरी हे असे जाता का हाफ शर्टात?
हा
ती
मी मी
नाही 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 नाही
ढेर कुणी कोण दिसती, ते अवतार कसा दिसतोय असं जातं होय?
अजिबात नाही.
नीटनेटके कपडे घालून जाता का नाही?
आता मी बघा एवढा गुटगुटीत आहे, पण कपडे व्यवस्थित घातल्यामुळे किती चांगले दिसते.
मग मग आपलं कशातच काय नाही, काय मग दुसऱ्यांनाच नावं ठेवायची.
मला सांग, त्यांना माझ्या केसापाशी, नाकातल्या केसापाशी काही संबंध आहे का?
नाही,
म्हणे तुम्ही व्यवस्थित कटिंग करीत नाही, दाढी करीत नाही. अरे माझी दाढी माझा प्रश्न.
अहो बोललं माणूस सांगावं वाटलं.
आणि एवढी हौस आहे तर तुम्ही भादरा म्हणाव.
हा ही ब नाही त्यांनी बाजरी लोक काय ठेवायची ती.
नाही नाही पण असं तुम्हाला सांगितल्यावरती तुम्ही असं उलट बोलतान
हा ते बी खरं.
मग याचा अर्थ त्यांची लायकी कापण्या कापणार झाली ती.
का? काय
आपल्याला हा एक चांगला कटिंग करायला जातो व्यवस्थित, माझं करतो, मला कळतं, माझं कळतं ना चांगलं वाईट, ती त्यांनी त्यांनी शिकवायची काय गरज आहे?
हा गरजच नाही ना,
आणि मी त्यांच्यासाठी जगवतो का? त्यांच्यासाठी जगवतो त्यांनी मला.
अजिबात नाही. तुम्ही काय त्यांच्या घरी कामाला आहे काय?
हा
तुम्हाला जर असं सांगितलं पण तुम्ही असं उलट बोलतान का? हाला हा म्हणतान का नाही?
हा निदान बायकोच्या समाधानासाठी निदान नवऱ्याने हा म्हणावं, त्याला काय.
एवढं वाईट वाटून दे घेतान का? मग आम्हाला हे कळतच नाही.
म्हणजे बायको सहा महिने झाली, त्याच्या आधी काही मी जगतच नव्हतो. सहा महिन्याच्या आधी माझ्या मनानेच करीत होतो ना मी ती.
आणि मग काय बायकोने शिकवलंय काय आपल्याला?
मग हेच म्हणायचं म्हणायचं आहे.
हा
मग एवढा प्रॉब्लेम होता, बायको करायचीच नव्हती ना, कुणी आग्रह केला होता बायको कर म्हणून?
पण बायको केली मग ह्याच्यासाठी नाही केली की मला शिकवाय केली, मी माझं माल जगतो व्यवस्थित.
हा
मग बायकोचं काय चुकल्यावर बायकोला का शिकवायचं नवऱ्यांनी? बरोबर आहे का नाही?
अजिबात एकदम बरोबर आहे तुमचं.
मग शिकवायचं गेलं खड्ड्यात.
काय शिकवायचं कारण आहे?
आता भाऊ तेवढं थोडस पेट्रोल द्या ना बाटली बघून.
अहो बाटली बघायला लागेल ना त्याच्यासाठी पण.
बघा हो बाटली.
तुमच्याकडे आहे का एखादी?
आता रस्त्याच कडाला बघावं लागून कोणी पाण्या फिण्याला फेकले, मी काय घेऊन फिरतो काय?
अहो शोधा ना बाटली, एवढ्या वेळात शोधून झाली असती तुमची. भाऊ शोधता का हो तुम्ही बी तिकडं?
हे घ्या.
जरा होईन का एवढ्यात चालू तुमचं गाड मग. Thank you हा भाऊ.
कसं आहे माहिती आहे का?
दे नुसतं गाड म्हणू म्हणू वीस तीस रुपये दे त्यांच्याकडं, माझी तर काढलेली लायकी, दे वीस तीस रुपये, काय नाही होत.
आता मीच घेऊन फिरते पैसे, काय बघायचं द्या.
बघा आता येते का टाकता, चमचा भर तर वायाला घातलं.
नाही, चालायचंच आता त्याला काय,
मग माणसाचं कामच नाही यार, काय सांगू.
अरे अजून थोडा वेळ उघडं ठेवलं असतं ना, हे उडून सुद्धा गेलं असतं. मग हे वतलं एखादं दोन टिपके इकडे तिकडे होत असते.
हम्म. तुमच्याकडून कायमच होत असतं, नवीनच नाही.
तुम्हाला बाटली मोकळी ठेवू का काय कोणी असं?
मला काय करायची ती.
झाकण ठेवले उघडून गेलं का नाही परत चमचा भर उडून.
आता काय आहे वहिनी साहेब,
इतकं इतकं बारीक बघायचं इतकं.
अहो संसार आहे संसार, बारीकच बघावा लागतो.
इतकं बारीक, लय बारीक
बघितलं पाहिजे का नाही?
याच्या नादाने मी मी नऊ आधी नव्वद किलो होतो, आता ऐंशी आलोय.
बघायलाच पाहिजे. अयो वाळून गेलाय.
अहो चांगलं आहे ना मग, अहो चांगलं आहे ना मग.
हा
कुठं ते डेरकं घेऊन जायचं होतं चार माणसाने हसायला.
हा आणि मग मी एक एक किलो कमी करायसाठी ताड पडतो इकडं.
बरं चल
मग हे असं फुटतं ना एखाद दिवशी.
हा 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 हा
त्यांना म्हणते
बरं बसा, येऊ. Thank you.
हा हा चालतंय.
चालू होतंय का बघा आधी.
चालू होईन आणि चालू व्हायला काय फशाली व्हायला. बघ या पाहुण्याची मदत करायची सवय आहे. हे दिसलं का असं?
हा जरा घ्या लोकांचं शिका, मदत करायची सवय.
तुम्ही अशीच मदत करता, चांगलं वाटतं.
अहो सगळ्यांना मदत असते माझी कायम.
गाडीतच फॉल्ट आहे मी तर सांगते तुम्हाला.
अरे पेट्रोल ओतलं असंच खाली काय बुडाला पोचत आहे त्याच्या मोठीत,
नाही थोडा वेळ लागतो वहिनी साहेब, तुम्ही आहे ना मागच लागता बरं का नवऱ्याच्या.
अ हे बघा मी माग बिग झाली झाली झाली.
इतकं असतंय कुठे. कशी झाली चालू? बस
थांबा आता बसू द्या.
या कधी. हा
हा हा चालतंय.
कधी या त्यांना पत्ता सांगितला का?
मग माहिती त्यांना मेन.
हा मग त्याला काय येता जाता दिसतंय मग त्याला काय.